चॅनलवर माझ्या सगळे असे आपले घरगुती डेली रेसिपीचे व्हिडिओ आहेत बघा. तुम्हाला आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी बनवून येत जाईन. श्लोक, आवाज कमी कर ना टीव्हीचा.
आवाजच नाही, बंद केलाय.
चला तर मग मी दळण करून घेते आणि मग दाखवते तो. हाय हॅलो सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. इकडे बघा, श्लोक आता नाचत होता. टीव्ही लावून काय बसलाय, गेम बघतोय. आवाज बारीक कर श्लोक, व्हिडिओ चालू. इथं बघा, मी दळत नाही, दळण करते, दळत नाही. गहू गव्हामध्ये ना का पुढच्या कॅमेरा. इथं बघा गव्हामध्ये
किडे. आता साळच करताना काय नाही करत गावात.
किडे कुठे नाही?
किडे नाही तो सात हे हे येतं बघा गव्हामध्ये. पण गहू लय चांगला आहे, गावरान गहू आहे गावाकडचा. एवढे थोडे काढलेत मी इथं. आणि हे हे आता चहा बिस्किट दिले. आता थोड्या वेळाने एक दळण एवढी चाळणीमध्ये तर दळण दळून ठेवले बघा. एक जणीचं लय बारीक एक पेटी येतं. घरगुती गिरण आहे बघा माझ्याकडे. तो का तिथं बाहेर आटा मेकर घरगुती. इथलं दळण येतात बायांच्या. आता इथं बाजरीचं पण आले, पण माझं गव्हाचं संपलंय म्हणून मी इथं दळण करते. बघा, हे सगळं काढून घेते कुड्या. हा ते दळण काढले ना आता पीठ, त्याच्यामुळे पांढरा झालाय. बघा माझं दळण बिळण सगळं झालं, दळून झालं दळण. मधला काय व्हिडिओ मी घेतला नाही, भांडे घासायचे, फरशी झाडू बिडू मारायचा लय काम होतं म्हणून मधला घेतला नाही. तर बघा श्लोकाने मी स्वराजला घ्यायला आलोय स्वराजच्या ट्युशनला. स्वराज येईन बघा आता. पाऊस पण चालू आहे थोडा थोडा, ओलं झालं बघा इथं. आणि गार हवा मस्त, झाडं बिडं हलतात एकदम छान वातावरण झालं पावसाचं. इकडं बघा, इथं मोठी मोठी झाडं आहेत. पुढच्या कॅमेऱ्यानं दाखव.
एकदम तिथं सस्पेन्स क्रिएट कर.
स्वराज येतोय बघा. तिकडे सगळे झाडं बिडं, छान वातावरण झालं एकदम, हिरवे हिरवे झाडं, हवा सुटलेली.
सेकंड फ्लोअरला आलो स्वराज.
आज काय पाऊस पण नाही चालू, पण कमी येले नाही असं, पण हे ओलं झालं झाडं बिडं मस्त.
आला सेकंड फ्लोअरला. First floor.
चला. तर तू आला लगेच.
चला, व्हिडिओ घ्यायचा होता रे तुझा.
का?
असाच.
असंच का?
असंच म्हणजे असंच.
व्हिडिओ का चालू केला?
<laughs> चालेल मग, आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा व्हिडिओला. बाय बाय कर.
बाय.
बाय कर श्लोक.